वर्सोवा पोलीस ठाण्यात तिघां विरोधात गुन्हा दाखल चालक आणि गाडीतील पुरुष व महिला विरोधात गुन्हा दाखल सीट बेल्ट न लावल्यामुळे वाहन चालकाला गाडी थांबण्याची गाडी न थांबवता चालकांकडून वाहतूक पोलिसांना शिवीगाळ आणि असभ्य वर्तन 100 मीटर अंतरावर गाडी थांबल्यानंतर वाहन चालक आणि गाडीतील महिला पुरुषांकडून वाहतूक पोलिसांना शिवीगाळ करून महिलेकडून छातीवर धक्का मारून कानाखाली मारली. सरकारी कामात अडथळा आणल्यामुळे वर्सोवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
सर, काल दिनांक 13/8/2024 रोजी आमचे वीरनगर पोलीस वाहतूक विभागाचे पोलीस अंमलदार गणेश सोनावणे हे चार बंगला अंधेरी पश्चिम या ठिकाणी वाहतुकीचे नियमन करत होते. त्यावेळेस 19 वाजेच्या सुमारास, म्हणजे संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास एक डस्टर कार चालक चालवून येत होता म्हाडाच्या दिशेने. त्याच्यात पुढे बसलेली व्यक्ती, महिला व्यक्ती यांनी सीट बेल्ट घातला नव्हता. रात्री निदर्शनास आल्याने त्यांनी हाताने थांबवण्याचा इशारा केला, परंतु सदर ही कार थांबली नाही. त्यावेळेस कार ही अंमलदाराच्या समोरून जाताना त्याने वेळावाकडा असा इशारा केला आणि पुढे जाऊन कार थांबली. त्यानंतर त्या कारमधनं महिला, त्या पाठीमागे बसलेले एक पुरुष आणि चालक असे तिघेही उतरून आमचे जे पोलीस अंमलदार कर्तव्य करत होते वाहतुकीचे नियमन, त्यांच्याजवळ आले आणि त्यांच्याशी हुज्जत करू लागले की एका फोटो निकाल रहे हो, क्या है, असं वगैरे शिवीगाळ, अपशब्द. आणि आमचे अंमलदार कर्तव्य करीत असताना, त्याची कारवाई करत असताना त्यांनी महिलेने, त्यातल्या एका महिलेने आमच्या त्या अंमलदार याच्या छातीवरती धक्का मारला, तसेच गालाने चापट मारले आणि अतिशय अपशब्द, घाणेरडे शब्द त्या तिघांनीही वापरलेले. त्यावेळेस आमचे आलेले तिकडचे पोलीस त्या ठिकाणी वर्सोवा पोलीस स्टेशन आणि इतर नागरिक वगैरे हे देखील समजावण्याचा प्रयत्न करत होते त्यांना.
साधना आनंद, अडवैक आनंद आणि कपिल आनंद या तिघांनी विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 132, 123(1), 352 नुसार गुन्हा दाखल केला आहे. लक्ष्मीनारायण वनम यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Thane.